आलं का जेवण? चाल.
झालं की.
ये बाहेर, ये बाहेर.
अगं बाया, तू तपास झाला या.
अगं दिसेना असतो अंधारात, इकडे.
दिसना.
ये इकडं.
काय आणले खायला? आणलंच का?
अंधार कुलूप केलाय, लाईट गेली काय?
खायला आणलंच का?
आ?
खायला आणलं?
नाही, खायाशिवाय अजून दुसरं काय सुचत नाही आहे का नाही?
नाही नाही, म्हणून म्हणलं का आता या इकडं म्हणल्या, म्हणलं जाऊ खायलाच हे काय.
झालंय काम धंदा, धुणं भांडी सगळं, आता चल की जाऊ राहणार.
माझं राहिलंय की बाया.
काय राहिले तुझं?
भांडे राहिले ती. ओके, भांड्याची पाटी गच्च भरली आणि फरशी पुसायची.
राहू दे पुन्हा. 4-5 वाजता घास भांडी.
हा, चार म्हणजे माणसं आल्या बाया, काय अंगाडी बाया म्हणते ती मला.
कोण तुझ्या घरी माणसं यायला लागली आता?
कोण ना तर कोणतरी येईल अचानक, पसारा ठेवला तर येते ती. कुठं जायला?
मका मोडा जायचं आहे का?
कसली नका?
वरचे ते अर्ध तुकट राहिले.
आणि तुझ्या नवऱ्यानं तर बाया लावले ते की.
आज नाही ते आले बाया.
का बरं आलं नाही त्या?
मला काय माहिती का बरं आले नाही तर? मी मालकी नाही का त्यांची? मला दाबात काढतीयस का? हा.
तू काढ मला दाबात हाय ना आता.
का काढ दाबात मग चल की मका मोडूया. बसून काय वाढतेच, आल्यावर घास की पुन्हा भांडी.
आ, फरशी पुसायची आहे या.
पुस पुन्हा चारच्या मोर.
आ, चारच्या मोर काय काय करू, जनावरचं करू का भांडी घासू का फरशी पुसू?
अगं तासात मका मोडून होते, उभाटेच मोडायची आज शिरून.
नाही बाई.
शर्ट घालायचं, नाक तोंड बांधायचं ना आतमध्ये शिरायचं.
एवढं मोठं ऊन पडतंय ग, गदमत आहे कसली आणि मला इकडं
आग उन्हाची कडाकडा मोडते ती का? उन्हाची कडाकडा मोडते ती, चल.
ऊन लागतंय टाळक्याला.
का आता तुला कामावर मोबाईल बघत बसायचं असेल घरात, आहे का?
अजून मोबाईल अजून नीट नीट केलं नाही त्याचं.
काय नाही केलं नाही, फक्त आता ॲपच घ्यायचं राहिलं तर.
ॲप राहिले ते घ्यायचं.
आता काय राहिले त्यात?
ॲप तेवढं घेते का आता?
कुठनं घेते? तुला येतंय घ्यायला?
गा शिकल्या सगळं येतं.
होय.
नाही शिकलं तर काय येत नाही.
होय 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 होय, नाही शिकणार तर.
हा. हळू मी येईल पण घेणच त्यात ॲप.
चला आधी मका मोडून येईन, पुन्हा रासार पुन्हा घेत बसतात.
नको बाया.
ते.
काम आहे का आली असते.
का नाही नाही, गरज करून वैद्य मरू हाय तुझा आता. का ग?
पण नाही तुला वाटत मग तो मोबाईल घेतला का कामासाठी घेतला का?
अगं पण नडी अडचणीला पडावा, पण नडी अडचणीला पडावा एकामेकाच्या.
नाही नाही, कामासाठी घेतला का? आता कशाची नाड्या काढ बाया लावली आज तो लावायच्यात मग फोन लावून.
हाय बाया, आणि पगार तू देते काय मग?
हा. आता पगार एक पैसा कमी आहे बे तुला, एक पैसे केलं तर बाया जाते त्या.
अगं 17,000 एक टक्के घालवलं, एक टक्के 17,000 घालवलं. आता कुठं आणू पैसे?
हा.
रुपया नाही मायापाशी आता. आता गेली आली कुठं गावात दिगंचीला, खर्चील 100 एक रुपयाचं म्हणलं तर रुपया राहिला नाही पर्समध्ये.
अगं तुझं कपाट उघडलं तर अशा नोटा पडतील अशा.
हा. होय, अशा नोटा पडत असत्या म्हणजे मग काय हे असली राहिली असती काय तुझ्यापाशी? तू किचन घेतलं, मी कवाच किचन बांधून मोकळी झाली असती.
ए, राहा किचन मध्ये.
हम्म.
काय किचन मध्ये तर काय बघ एकदा हे राहतो किचन मध्ये खरंच राहा.
हिला किचन कथा बांधून देऊन हो ही गॅस खाली घेऊन करती या.
मला मोबाईल
समधी भांडी मांडली ती या खिळगाच्या खिळगा खाली.
मग असू दे, तुला स्वच्छ आहे बाया, दुसरे तुला वकर देणार असू दे.
स्वच्छ आहे, दाखव माझं घर तुला.
हा.
ये बघ इकडे माझं गॅस पुसून बिसून चकाचक ठेवलंय मी, दिसलं का?
नको नको बाबा, तुझं.
तुला तेवढंच काम आहे उठलं की.
तेवढंच कसं काम असतं?
आम्हाला खांडवाच्या खांडवाय मसराचा.
खंडवा माझी एक म्हैस आहे, त्याचं बी धार दोर आहे.
आम्हाला उठलं 6 वाजले की उठलं की ते यायला 8:30 वाजते त्या घरात. मग आंघोळ्या परत स्वयंपाक आणि परत 10 11 12 वाजता. तुला काय ग एका म्हशीचं शेण काढायचं, दूध काढायचं, शिरायचं घरात.
पण नवरा बायको मिळून करता जित्राबाचं. माझी मी एकटी जनावराचं करते, म्हशीचं आणि शिर्डीचं.
एक मसाज एक महिना तो शरीर थोडं लागतं काय?
काय झाडून काढायचा वाडा, पुन्हा त्या म्हशीचं उचलायचं, तिला वैरण घालायची, तोडून आणायची. तुझ्या नवऱ्यानं दोन मसरून दोन रडकर रानात बांधले ती गॅस. आणि काय घातल्या वैरणी असं तुम्ही?
बांधलं की नेट लागतंय तुला काय आपलं
होय, नेट लागतंय. पर तर तू येते का नाही सांग मका म्हणायला मला? अगं नवरा म्हणत होता शेवटी नवरा ते नवरा कामाला.
बघायला काय परच्या
तुम्ही म्हणते नाही माझी जाऊ तशी नाही या. आणि मी जावासाठी एवढं समजाच्या विरोधात जाऊन जावासाठी करते आणि जावाला म्हणजे जावाची किंमत नाही का नाही?
नाही नाही जावं कशासाठी केलंय सांग का?
आ कशासाठी केले
हिला मोबाईल घेतलं की हे काम करू लागल.
मग?
असे काय का ह्याच्यात राहू नको काय. मला कर वाटलं करील एखाद दिवशी. आणि दुखणं बाहणं येतं मला, ऊन लागतं मला.
नाही नाही ताई, काल तर तुला मोबाईल घेतला आणि तो आज तर रंग दाखवाय चालू केलं काय? आ आता काय म्हणलीस तू?
कशाच रंग आहे, कशाच रंग आहे? काय
काय म्हणली? माझ्या मनाला एवढं बी वाईट वाटलं असं बोललो बरं का तू?
काय वाईट आहे आता?
आ माझ्या तू मोबाईल मग
तू डायरेक्ट म्हणते नाही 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 नवऱ्याच्या विरोधात जाऊन मी तुला घेऊ नको म्हणत होती. तू काय म्हणली? नवऱ्याच्या विरोधात जाऊन मी मोबाईल घेतला. तुला मी काय तुझ्या नवऱ्याच्या विरोधात घे म्हणलं का?
अगं पण मी तुला चांगली समजत होती का, चांगली माझी जाव माझी चांगली आहे, जाव माझी बदलली पहिल्यासारखी नाही.
मग मी बी म्हणत होते की जाऊ माय चांगले जाऊ मनाने मोठ्या मोठ्या हे जावं असलं मनात होतं काय माझ्या मला माहिती.
अगं पण एकमेकीला नडी अडचण नाही. तू करू लागती मला, माझी पोरं सांभाळती करू लागती म्हणून शांतला घेतला.
आता कशाची लढाई पण
ओरडू नकोस, एवढे कंठाळ्या बसायला लागले ते.
मग आता नाही. आता तू काय म्हणली? आता तू त्यासाठी घेतला म्हणते, मग तू दुई आणते बोलते का?
त्याच्यासाठी नाही, तू माझ्या ह्याच्या आधी पण गरज पडली, इथनं मोरं काय गरज लागती करती करत नड अडचणीला आपलं आपल्याला माणूस होतं म्हणून मी केलं आपलं. मी काय करच लाग म्हणून येते का तुझं मन बघते का, येते का नाही तू मका मोडायला? पण स्पष्ट जावं सांगितलं मी येत नाही, मग कशाला मोहरं काय बोलते तुला ग? जाऊ दे आता, माझी मला मोडल्याशिवाय भाग नाही. मला काय एका तासात व्हायचं तर 2-3 तास लागते मला एकटीला, पण आज होईलच, आज राहत नाही.
होय होईल होईल, मी आल्याशिवाय तर माका होत नाही.
अगं तू नाही नाही आली तर तू काय तुला काय मी ओढत देणार आहे का?
पण वेळ येते. किती तास लागते ना? किती किती तास लागते ना?
तासात होईल की, तास 2 तास लागते ना.
तासात होते काय?
अर्धा तुकडं तर घातलंय मसरास नाही, अर्धच आहे.
मी काय वर गेलो नाही अजून मका मोड.
तासा 2 तासात होईल. त्यांनी जुंधळा उपसून टाकलंय नवऱ्यानं, हिरवकार जुंधळा आहे आणि मका कळंगून गेली तर तस ठेवली या. त्या मकाला आज बाया बी लावलं नाही त्या, आणि काय काहीच नाही. आणि ती एका दिवसात तेवढं ती जुंधळं काढून घेतलंय बायान कुणा. किती होत्या कोणा, 2 होत्या काय की बाया बहुतेक गाडी बांधल्या होता.
मला काय देशील का?
म्हणजे आता 17,000चा मोबाईल दिला ना, अजून म्हणते काय देशील?
आता
म्हणजे तू प्रत्येक कामाला माझ्याकडनं मोबदला घेणारच आहे.
घेणारच आहे.
म्हणजे
आता तू काय म्हणली, मी तुझ्या का म्हणजे कामावर पडशील म्हणून घेतला मोबाईल.
ए राहू दे, नको येऊ तू, राहू दे, माझी मी जाते.
नाही नाही, आता काय ग? काय घ्यायचं म्हणलं की तुला नको वाटलं, फुकट असतं काय सगळं ग?
बघितलं का आता हिला एवढं हिला एवढं घेऊन करून अजून घ्यायचं म्हणलं का वाचतंय म्हणते तुम्ही ग.
नाही नाही, फुकट असतं का सगळं? मग नाही नाही, सगळं फुकट असतं.
आ नाही ताया, ताया मी ओळखलं मला, मी सगळ्याला जीव लावते पण मला जीव लावणार कोण नाही जगात.
अगं मी सगळं सगळं जीव लावला, काय मला माहित नव्हतं तू असली असशील म्हणून.
राहू दे ताया,
तुझं अगं मन मोठं, मी लय म्हणलं मन मोठं.
अगं राहू दे, नको येऊ, राहू दे.
तू ह्याच्यासाठी घेतलाय सांग की.
नाही, मी सगळ्याला जीव लावते, सगळ्याला लावून बघितला जीव.
मी आम्ही सगळ्या
आपली आहे ती म्हणून आपल्याला जीव लावाय बघते या, पण आपलीच काय करते ती पाठीत खंजीर खूप असते ती. मला वाटलं होतं ताई इतक्या लगेच अजून ती बी नव्यात नवा आहे तर लगेच बदलल. काय घेते म्हणते या लगेचच. हा हिला काय घ्यायसाठीच आहे सारखं, म्हणजे काय घ्यावं आता मी, म्हणजे अंगाची साल काढते एकटी सगळं आणि सगळ्याला करत धरतच बसते. आता आपली आहे ती म्हणून करायला जावं, ती आहे आपली. आता उपारट्या टांगड्या करते ती अशी, खायला दिलं तर खाऊ वाटत नाही नीट. मका म्हणा किती तासा 2 तासाचं काम आहे आपलं. म्हणलं आता एकाला दोघी गेलं म्हणजे पटाक दिवशी होईल, मोडून झाली म्हणजे मग काय तोडून पण हे घेतलं ह्यांनी घेऊन आहे तर तोडायचं पण हळूहळू करून शाना. मग असं नाही आता ही फुकट काय देते म्हणून विचारते ती. आता फुकट इतकी मसराला मका घालते ती, अजून काय द्यावा. 17,000 1% गेलं, जीवाला खाल्लं नाही तर माझ्यापाशी एवढं पैसे होतं, 2,000 जीव मारू मारू ठेवलं होतं, ते बी घालवलं असं ते बापरे. म्हणलं आता माणसात तिथं बोलायला लागली, घरनं नाही म्हणली आणि नेमकी माणसात तिथं बोलायला लागली, त्यामुळे म्हणलं आता जाऊ दे मग 2,000 आता एवढा खर्च केला तेवढं काय नाही, 2,000साठी कुठं बघत बसा म्हणून पटाक दिवशी काय नाही विचार करता ते ठेवलेलं दुसऱ्या कप्प्यातलं पटाक दिवशी काढून दिलं मी. माणूस दार्जिन नाही काय मला वाटतंय. काय रे देवा, ते आपण करतो ते आपल्यासारखं कोण नाही बायानं. नवऱ्याला आता नवऱ्याला जर कळलं ही बाय जाऊ आता ही आली नाही काम करू लागाय का, नवरा लगे असं उचलून धरतोय. नवरा म्हणतोय बघ बघ आली का जाऊ तुझी, जावला करतीयच, नवऱ्यापेक्षा तुला जाऊ महत्वाची होती, आली का जाऊ तुझ्या कामाला. जाऊ द्या माझंच घेऊ द्या, सगळ्यांनी करू द्या, मला ना कोणाचं नसू द्या. ते म्हणते ती का नाही, माझं कसं आहे समद्याला जीव लावाय बघती पण मला कोण जीव लावत नाही, कोण मला आपलं धरत नाही. मी कशी म्हणते जाऊ दे मरू दे सगळे आपले, ती आपण केलं त्यांना तर ती आपल्याला करतेली. मी सगळ्याला करते पण आपल्याला करायची कोणाची भावनाच नाही आहे. माझ्या एकीच का तसं घडतं कोणाच्या आयुष्यात येऊन जिंदगीत येऊन. जाऊ आपले जाता जाती कना कना मोडती कंस नाकतोंड बांधवशाना घेते इथं टावेल हा इथं बाहेर टाकलाय वाळायला, घेते न जाती मका मोडती.
नाही आली तर नाही आली. आता काय भांडी राहिले तीन माझी फरशी पुसायची येन, मला मोबाईलात घ्यायचं येन. माणूस मोबाईल जावं ना घेतला, मी जर असते तिच्या जागी किती केलं असतं मी. मला नवऱ्यानं घेतला नाही, कोणी घेतला नाही, जावं घेतला बाया म्हणली असती. लय ताई मला काल गोड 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 इरबळ बोलत होती. जाऊ द्या मरू द्या की केलेल्याचं पुन्हा ते नंतर बोलून दाखवण्यात काय चीज नसते. ज्याला पटतंय ती करतंय, मला पटतंय ते मी केलं करते अजून. जाऊ द्या, माझं सगळ्यांनी खाऊ द्या, पण मला कोणाचं नको. अहो कोण माझ्या कामावर बी पडेना ती. म्हणलं जाऊ द्या मरू द्या, आपली लेकरं बाळ आपण कुठं गेलं सांभाळती करती, कोंबडं कुत्रं बघती आपलं मागं जरा टाकून जाय येतंय हक्कानं. ती बराबर आहे, पैशात किंमत करायला येत नाही कुणाची. शेवटी हक्क चालत नाही ना आपला.